कारण अतिशय मुसळधार असा पाऊस इथे कोसळतोय आणि जलप्रलय ठिकठिकाणी पाहायला मिळतोय. धाराशिव जिल्ह्यात मागील चार दिवसांपासून पावसानं हाहाकार माजवलाय. जिल्ह्यातील परांडा आणि भूम तालुक्यात बाणगंगा नदी आणि इतर नद्यांना पूर आलाय. अनेक जण पुरात अजूनही अडकून पडले होते, त्यांना एनडीआरएफच्या टीमकडनं एअरलिफ्ट करून बाहेर काढण्यात आलं. यासोबत शेकडो जनावरं वाहून गेली आहेत. अनेक घरांची पडझड झाली आहे. नदीच्या आजूबाजूला असलेल्या परिसरात देखील पाणी शिरलंय. शेती अक्षरशः खरडून निघाली आहे. तेरडा आणि मांजरा नदीनं देखील रौद्र रूप धारण केलंय. शेतीचं प्रचंड अशा स्वरूपाचं नुकसान झालंय. नदी ही पात्रा बाहेर पडलेली पाहायला मिळते आणि गावागावात शिरली आहे. त्याचा फटका हा स्थानिकांना बसतोय आणि शेतीलाही प्रचंड फटका बसलाय. तर मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना सुट्टी असणार आहे. जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि पूरजन्य परिस्थिती असलेली पाहायला मिळते. तर पावसामुळे धाराशिवमधील इंटरनेट सेवा सुद्धा बंद पडलेली पाहायला मिळते. धाराशिव जिल्ह्यात पुन्हा ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. भूम, परांडा, कळंब, धाराशिव, वाशी या तालुक्यामध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. आंबी इथे नदीला आलेल्या पुरामध्ये चक्क वाहनं सुद्धा वाहून आलेली पाहायला मिळाली आणि अनेक ठिकाणची वाहतूक खोळंबली. तर अंबिका देवीच्या मंदिरासमोरच्या नदीला पूर आलाय आणि केवळ दोन पायऱ्या आता मंदिरात जाण्यासाठी बाकी राहिलेल्या आहेत. पाण्याच्या तब्बल नऊ पायऱ्या आहेत या मंदिरात जाण्यासाठी आणि त्यातील सातही पायऱ्या या पाण्यानं भरल्या. धाराशिवमध्ये पुन्हा एकदा ढगफुटी सदृश पावसानं हजेरी लावली आहे. भूम, परांडा, कळंब, धाराशिव, वाशी या तालुक्यात पावसाचं थैमान पाहायला मिळतंय आणि हैदोस घातलेला आहे. आंबी इथे नदीला आलेल्या पुरामध्ये वाहनं वाहून आलेली आहेत. शेतीचं प्रचंड आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. भूम तालुक्यातल्या आंबी गावातनं ही परिस्थिती आपल्याला थेट पाहायला मिळते आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीनं.
धाराशिव जिल्ह्यात मागील दोन दिवसांपासून जोरदार पाऊस पडताना पाहायला मिळत आहे. भूम आणि परंडा तालुक्यामध्ये जी आहे ती पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण सध्या आंबी या गावामध्ये आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर अक्षरशः येथील जो ओढा आहे त्याला पूर आलेला आहे आणि आपण या पाण्यामध्ये जर बघितलं तर प्रवाह खूप मोठा असा असलेला पाहायला मिळत आहे. समोर जर बघितलं तर आंबी या गावातील देवस्थान आहे आणि या संपूर्ण मंदिराला जो आहे तो या पाण्यानं रात्रीच्या वेळी वेढा घातलेला होता. अक्षरशः हे जे पाणी आहे त्याची आपण तीव्रता पाहू शकतो की या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी पाहू शकताय की हे जे वाहन आहे ते अक्षरशः या पाण्यामध्ये वाहून आलेलं आहे. आता जे जर पाहिलं तर या झाडाच्या साहाय्याने हे वाहन जे आहे ते या ठिकाणी अडकलेलं आहे. अशीच परिस्थिती जी आहे ती संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील भूम आणि परंडा तालुक्यातील जी गावं आहेत, नदीकाठची गावं आहेत त्या ठिकाणची आहे. या पावसामुळे अतोनात असं शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. भैया, या ठिकाणचे स्थानिक आपल्या सोबत आहेत.
छातीत का नाही बोलायचं, नाही बोलायचं इथलंच आहे.
कुठले आहेत तुम्ही? कधी बघितला होता का असा पाऊस?
असला पाऊस नाही बघितला कधी. ही पाऊस नाही नाही कधीच नाही.
एवढा पूर आला होता का कधी नदीला? कधीच नाही,
तेव्हा त्या वडा झाडाला पाणी चिटकलं होतं गाव कसाला, गाव कसाला पाणी चिटकलं.
कुठपर्यंत चिटकलं होतं?
हा, त्या गाव कसाला तिकडे पलीकडे.
कुठपर्यंत चिटकलं होतं म्हणलं? गाव कसला? गावात पाणी आलंय का इकडं?
हा, नाही नाही गावात नाही, पण गाव कसाला पाणी चिटकलं वर. हे असं भोवतालचं कांदा फिंद सगळं लुकून गेल्यात लोकांचं.
आणखीन काही आणखीन काही आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत तिथले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मला सांगा नेमकं कुठले तुम्ही?
गावचा रहिवासीच आहे.
आता कधी झाला एवढा पाऊस सगळा?
रात्री साडेसहाला पाऊस सुरू झालाय काल दिवस मावळा, आणि पावसाचं प्रमाण एवढं होतं की वयस्कर माणसं सांगतात मागच्या पन्नास साठ वर्षापूर्वी सुद्धा एवढा पाऊस नव्हता.
कधीच झाला नाही एवढा.
एकदम प्रभावी पर्जन्य इतकं झालंय की ह्या वड्याचं पात्र बघा किती वाहतंय, याच्यावरूनच अंदाज येतोय पाऊस किती झाला असं.
वाहनं वाहून आली अक्षरशः.
हा, हे वाहन आमच्या आचार्याचं आहे, महाप्रसाद असतो देवीच्या मंदिरात. या इकडं टोकाडावर पार्किंग केलं होतं, पण ती प्रवाह एवढा जोरात आला की ती एकदम इथं येऊन अडकलंय.
तिकडून किती अंतर असेल, किती अंतर असेल साधारणतः?
ही लांब होत उभा केलेलं, म्हणजे कालचा पाऊस जास्त झालता ना, त्याच्यामुळं रात्री त्यांनी उशिरा लांब उभा केलं तिकडं, पण तिकडून वाहून आलंय ती जिथं पार्किंग केलं तिथून. आणि शेती पिकांचं तर आतूनच नुकसान झालंय, सोयाबीन, उडीद, आणि समोरची दोन घरं प्रवाहित झाले. एक घर आहे तिथं, एक मुलगा राहतोय आणि त्याचा परिवार राहतोय, त्याचे भांडे कुंडे सगळं प्रपंच वाहून गेला, या इथं अडकलाय मध्ये आधी. हा,
अनेक ठिकाणचे रस्ते बंद आहेत आता. कुठले?
वस्तीवरील रस्ते बंद आहेत.
मी मी माळे वस्तीवरचा आहे, तर मी रात्रभर घरी गेलोच नाही. इतका पाऊस होता सात वाजल्यापासून की घरी जायचा रस्ताच पूर्ण बंद झालाय. आणि आमच्या आंबीमध्ये एवढा पाऊस झालाय की त्याचा दोनशे मिमी पेक्षा पाऊस जास्त झालाय म्हणायला हरकत नाही. पूर्ण ओढे नाले भरून वाहतेत, फुटून वाहतेत, काही तलाव फुटलेले आहेत. तर तलावामध्येही प- पाणी बसत नसल्यामुळे तलाव फुटलेत. लोकांचं सोयाबीन वाहून गेलंय, ऊसामध्ये पाणी शिरलंय, ऊस सपाट झालेत. आमच्या इथं आंबीमध्ये दोन बांधवांचे आमचे कुटुंब उद्ध्वस्त झालेत.